नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला हळद याच्यावर माहिती घ्यायची, कोणती जाती वापरायची, आंतरमशागत काय घ्यायची, लागवडीचा कालावधी, उगवण अवस्था, पाणी कुण्या पिरियडला द्यावं लागेल, कोणतं तणनाशक वापरायचे, फवारणीचं व्यवस्थापन, हे सगळं आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायचे. हळदीच्या जातीमध्ये आपण बलाय बघायला गेलं शलम, कट्टाप्पा, त्याच्यानंतर कृष्णा, राजापुरी, फुले, स्वरूप दोनशे बावीस आणि आंबे हळद अशा जाती आहेत. प्रत्येकाला जातीमध्ये शलम ही जात सगळ्यांना माहिती आहे, पण कट्टाप्पा देखील चांगली आहे. राजापुरी ऐकण्यात आहे सगळ्यांच्या, स्वरूप दोनशे बावीस, आंबे हळद देखील सगळ्यात जास्त ऐकण्यात आहे. ज्या एरियामध्ये विचार केला तिकडं जास्त घेतली जाते, जस त्याच्या अनुभवावर घेतली जाते ती जात तुम्ही घेऊ शकता. कृष्णा देखील चांगली आहे जात, राजापुरी. बघूया आंतरमशागत. लागवडीनंतर पंधरा ते वीस दिवसानंतर कोंब जमिनीवर दिसू लागतात. त्यानंतर लगेच कोंबांना धक्का न लागता अशी काळजी घेऊन तण काढून घ्यावे. दहा पंधरा दिवस झाले लावणी झाल्यानंतर जिथे कुठे आपल्याला तण दिसते, कोंबाला टच न होण्याता, कोंबाला त्रास न होता आपल्याला ते तण काढून घ्यायचे. वेळोवेळी हात खुरपणी करून तण काढावे. पिके एकशे वीस दिवसाचे झाल्यानंतर हलकी खोदणी करून दुसरा वर खतचा हप्ता घ्यावा. एकशे दिव एकशे वीस दिवस झाल्यानंतर म्हणजे अडीच महिने झाल्यानंतर आपल्याला दुसरा खताचा डोस द्यायचे. त्यामुळे गड्ड्याची नीड वाढ होण्याची मदत होती. जे खाली जे तुमचं हे आहे कोंब आहे ते पसरण्यासाठी, त्याची वाढ होण्यासाठी आपल्याला दुसऱ्या वेळेस खत देणं गरजेचं आहे. पाणी व्यवस्थापनामध्ये आज आपल्याला बघायचे, लागण होताच एक हलके पाणी घेणे, पाऊस समान लक्षात घेऊन दर सहा दिवसाला ते आठ दिवसाला आपल्याला पाणी द्यायचं. पिकास गरजेनुसार पाणी घ्यावे. पीक पिकात पाणी साचू नये याची काळजी घेणे. पिकात काय आपल्याला जर पाणी साचत असेल आपल्या जमिनीमध्ये किंवा इतक्या वेळ जर आपण मोटर चालू केला असता तर करपा येण्याची शक्यता असते. त्यामुळं पाणी जेणेकरून जमिनीमध्ये साचणार नाही, हळदीमध्ये साचणार नाही याची आपल्याला काळजी घेऊनच पाणी द्यायचं. लागवडीच्या कालावधीमध्ये हळदीची लागवड पंधरा मे ते जूनच्या पहिल्या आठवड्यात केल्यास उत्पादन चांगले मिळते. बघा, पंधरा मे झालं आपल्याला आता पुढल्या महिन्यामध्ये आता रान नीट करणं आपल्याला गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपण व्हिडिओ घेतलेला आहे. हे व्हिडिओचा व्यवस्थित अभ्यास करून आंतरमशागत करून आपल्याला लावणीसाठी पंधरा मेपासून चालू राहायचे. जूनपर्यंत कसं बी हे होते. अवकाळी पाऊस पुन्हा चालू आहे. जिथं थोडं पाणी कमी असेल किंवा पाणी पुरत नसेल तर थोडंसं स्टॉप केलं तरी देखील चालते. <clears throat> त्यानंतर आपण कुठं आलतो, पंधरा मे ते पंधरा जूनपर्यंत पहिल पहिल्या आठवड्या जूनच्या लागल्यास उत्पादनात चांगले मिळते. बरं, लागवडीच्या वेळेस बेण्याच्या सुप्तावस्थेत संपलेली असावी. म्हणजे लावण होते वेळेस त्यांची अवस्था थोडीशी सुप्तावस्था असली आपण लावू शकता. बेण्यावरील एक दोन डोळे चांगले फुगलेले असावीत. मृतकंद बेणे पन्नास ग्राममध्ये जास्त वजनाचे असावे. म्हणजे आपण जे लावण करतो त्याचं वजन पन्नास किलो पन्नास ग्रामच्या थोडंसं वरी म्हणजे सत्तर पंच्याहत्तर किलोचं एक आपल्याला हळदीचं खोंब असेल तर आपल्याला लावणीसाठी चांगला आणि त्याची गुणक्षमता चांगली होते हे आपल्याला बघायचे. मी सर्व पहिल्यांसर मुद्देशीर लिहून काढलेलो आहे. जर कुणाला काही वाटत असेल तर अडचण असेल तर आपल्याला कमेंटमध्ये सांगा. कमेंटमधले आपण एका दिवशी क्वेश्चन घेऊन त्याच्यावर आपण उत्तरं सांगत चलूया. हळदीची अवस्थामध्ये अवस्था बघूया आता. हळदीची उगवण्याची अवस्था का, शाकीय वाढ अवस्था, त्यानंतर हळद फुटवे अवस्था, हळदीचे वय हे आपल्याला कुठंपर्यंत आहे हे आपल्याला बघायचे. हळदीच्या मुख्य तीन अवस्था आहेत, त्यामध्ये आपण पहिली बघूया उगवण अवस्थेमध्ये. हळदीचे वय एक ते तीस दिवसा दिवस तपासतील. या अवस्थेमध्ये हळदीची हळदीची उगवण होऊन हळदीस एक दोन पाणी येतात. बरं, म्हणजे उगवण अवस्था ही पहिली आहे. शाकीय वाढ अवस्थेमध्ये बघूया. हळदीचे वय पंचेचाळीस ते दीडशे तपशील, म्हणजे इतकं वय होतं त्यावेळेस आपल्याला काय करायचे, म्हणजे पंचेचाळीस दिवसाच्या नंतर आपली शाकीय वाढ चालू झाली, त्यामध्ये आपल्याला बघायचे या अवस्थेमध्ये हळदीला फुटवे येतात. हळदीचे नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये येणाऱ्या एकूण पानाची संख्या अवस्थेपेक्षा निश्चित होती. म्हणजे पानं खूप आलेले राहतात. आपल्याला पहिल्या अवस्थेमध्ये उगवण अवस्थेमध्ये दोन तीन पानं आलेले असतात, ते कारण आपल्याला एक ते तीस दिवसामध्ये हे पंचेचाळीस ते दीडशे दिवसामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे.
त्यानंतर हळदीचे फुटवा अवस्थामध्ये बघूया आपण. सगळ्यात महत्त्वाची अवस्था म्हणजे फुटवे अवस्था, बरोबर आहे. कारण जो जेवढा फुटवा होईल तेवढी खाली आपल्याला हळदीची खूप पसरलेली दिसतात. आज हळदीच्या जेवढे जेवढे फुटवे जास्त तेवढे उत्पन्न जास्त, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याला सर्वात महत्त्वाचा मुद्दा त्याची शाकीय वाढ ही आपल्याला हळदीची फुटवे अवस्थेची महत्त्वाची आहे. त्यामुळं आपल्याला जेवढं आपण फुटवे अवस्थेत त्याला थोडंसं खायला खत वगैरे फवारणी व्यवस्थित, कोणता रोग आला, पाणी अवस्था म्हणजे टाईम टू टाईम पाणी देणे, हे जर आपण केलो तर त्यांना फुटवा देखील जास्त भेटू शकते. तपशीलमध्ये बघू हळदीचे वय बघू, साठ ते एकशे वीस दिवसाचे असते. हळद कुंड फुटवे बरं. हळदी हळद भरणे अवस्थामध्ये हळदीचे वय एकशे वीस ते दोनशे दहा दिवस. हळदीच्या अवस्थेत हळदीकुंड भरतात. तपशील हळदीकुंडाची जाडी आणि वजन या दोन्ही दिवसामध्ये वाढ असते. म्हणजे हळदकुंडाची जाडी आणि वजन ह्या दोन्हीमध्ये देखील दिवसामध्ये वाढ होत असते. त्यानंतर बघू हळद तणनाशकाचा वापर. उगवणी अगोदर बियाण्याची लागवडीपासून दहा ते पंधरा दिवसाच्या आत प्रतिपंप राऊंडअप मारून घ्यावे. म्हणजे लावण करण्याच्या अगोदर जे वेस्टेज आपण जे तण म्हणतो ते तण टोटल आपल्याला राऊंडअप म्हणजे ग्लायफोसेट एक्केचाळीस टक्के यामध्ये आपण कुण्याही कंपनीचं घेऊन, चांगल्या कंपनीचं घेऊन आपण फवारणी करू शकता. राऊंडअप नसेल तर दुसऱ्या कोण्या कंपनीचं जर तणनाशक भेटत असेल तर तुम्ही फवारणी करू शकता. दोनशे मिली आर प्लस गोल बेस्टिकर पाच मिली. उगवल्यानंतर गवतीवर्गीय तणासाठी टर्गा सुपर चाळीस मिली शॉकअप फवारावे. टर्गा सुपर टाटा कंपनीचा आहे, एकदम मस्त आहे, रिझल्ट चांगले आहेत. पण गवती तणासाठी त्याचा यूज केला जातो, वापरला जातो. वितरित कोणती तण मरत नाहीत त्याच्यापासून, आपल्याला हे ध्यानात ठेवायचे. तणनाशक दिसाले शेतात नेऊन मारावं असं म्हणजे कोणते तण आहेत, ह्याच्यानं कोणते तण जातात हे आपल्याला लक्षात घेऊन त्या ठिकाणी फवारणी करायची. आपण पहिली फवारणी ह्या ठिकाणी सांगितलेली आहे.
दहा ते पंधरा दिवसांनी. त्यानंतर आपण बघूया खताचे प्रति एकरी प्रमाण. हळदीच्या संतुलित आहार खालील प्रमाण दिले जाते. जमिनीवर करताना एकरी दहा ton plus single super phosphate दोनशे किलो, क्लोरिपायरिफॉस पावडर दहा जमिनीवर किलो. बेड तयार करत असल्या वेळी हळद लागवत असताना बेसल डोस जमिनीत मिसळून घ्यावे. आपल्याला पहिल्यांदा बेसल डोस जमिनीला आवश्यक असतो आणि कॅश क्रॉप असतो म्हणजे आपले हळदी, हळद, अद्रक असेल, त्यानंतर ऊस असेल, जे असे मेजर काही हे आहेत म्हणजे भाव देणारे आपल्याला परवडणारे जे पिकं आहेत त्यासाठी बेसल डोस खूप महत्त्वाचा असतो आणि त्याच्यामुळं खूप काही फायदा होतो बेसल डोसमुळं. वरून देण्यापेक्षा आपल्याला पहि पहिल्या सुरू प्रत्येकाने बेसल डोस देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे आपण बेसल डोसमध्ये. त्यानंतर डी ए पी पन्नास किलो, पोटॅश पन्नास किलो, दहा सव्वीस सव्वीस शंभर किलो. त्यानंतर एखादी मायक्रोन्यूट्रिएंट, निंबोळी पेंड, zinc sulphate, pestle sul pestle sulphate, magnesium sulphate लागवडीपूर्वी जमिनीत बेडमध्ये मिसळावे. जो आपण बेड केला जातो त्या बेडवर एवढं सर्व खतं हे काही अति जास्त नाहीत, हे हेक्टरीचं प्रमाण आहे. जर तुम्ही अर्धा एकर एकरभर लावत असतात ह्याच्यात तुम्ही थोडे बहुत प्रमाण कमी करून खत टाकून घ्यावे. बी बेणी प्रक्रिया बघूया आपण. कोण्याही चांगल्या कंपनीचं सीड ट्रीटमेंट करून घ्यायचे. बेणी प्रक्रियामध्ये भरपूर कंपनीचे बाहेरचे आहेत, बी एस एफचं आहे. एखादी बुरशीनाशक चांगल्या प्रकारे घेऊन बेना बेना प्रक्रिया करून घ्यायची. त्यानंतर बघूया, उगवणीनंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी दुसरा डोस दोन ओळीत टाकाव्या, म्हणजे पन्नास किलो डी ए पी, पन्नास किलो पोटॅश, अमोनिया सल्फेट पन्नास किलो आणि एखादी मायक्रोन्यूट्रिएंट कुणीही चांगल्या कंपनीचं आपण घेऊन हे दुसरा डोस पंचेचाळीस दिवसाने उगवण झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी काय द्यायचे. त्यानंतर ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसांनी तिसरा डोस डी ए पी पन्नास किलो, पोटॅश पन्नास किलो, अमोनिया सल्फेट पन्नास किलो, एखादी मायक्रोन्यूट्रिएंट मॅग्नेशियम सल्फेट हे देखील आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे. ठिबकवर हळद जर लावली असेल तर खताचं नियोजनासाठी आपण बघूया. वाढीची अवस्था, फुटवे अवस्था, फुटवे अवस्था, फुगवण अवस्था, फुगवण अवस्था आणि फुगवण अवस्था, खत देण्याचे कालावधी, खताचे प्रकार प्रति एकरी हे आपल्याला बघायचे. अवस्था, खत देण्याची कालावधी, खताचा प्रकार, त्यानंतर प्रति एकर हे आपल्याला बघायचे. वाढीव अवस्थामध्ये खत देण्याच्यामध्ये खत देण्याच्या कालावधीत लागवडीपासून तीस ते साठ दिवसादरम्यान खताचा प्रकार एकोणीसशे एकोणीस. आता तुम्ही ओळखून या, महिन्यातून पाच वेळा आपल्याला प्रत्येक एकरमध्ये महिन्यातून पाच वेळा खत द्यायची, एवढं ध्यानात ठेवा. मी पुन्हा पुन्हा ते सांगणार नाही, पाच वेळा तेवढं म्हणल. फुटे अवस्था लागवडीपासून साठ ते नव्वद दिवसांनी बारा एकसष्ट घ्यायचे, महिन्यातून पाच वेळा. फुटे अवस्था लागवडीपासून नव्वद ते एकशे वीस दिवसात तेरा चाळीस तेरा ध्यानात ठेवा आणि किती दिवसापासून घ्यायचे हे बघायचे. त्या अवस्था बी तुम्ही ध्यानात ठेवत नसलो तर दिवस ध्यानात ठेवा, ते पण लक्षात आलं तरी जमते. बघूया आपण पहिल्यापासून. वाढी अवस्थामध्ये साठ ते तीस ते साठ दिवसामध्ये एकोणीसशे एकोणीस महिन्यातून पाच वेळा. फुटवे अवस्था साठ ते नव्वद दिवसाने बारा एकसष्ट महिन्यातून पाच वेळा. फुटवे अवस्थामध्ये नव्वद ते एकशे वीस दिवस तेरा चाळीस तेरा महिन्यातून पाच वेळा. फुगवण अवस्था एकशे वीस ते दीडशे दिवस तेरा झिरो पंचेचाळीस महिन्यातून पाच वेळा. लागवडीपासून एक ते एक एकशे ऐंशी ते दोनशे दहा दिवस झिरो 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 बावन्न चौतीस पाच वेळा महिन्यातून. फुगवण अवस्था लागवड एकशे सत्तर ते दोनशे दहा बी बॅग म्हणजे बी बॅग आता तुम्हाला अवेलेबल आहे मार्केटमध्ये, ते घेऊ शकता. म्हणजे टोटल खत आलेले असतात त्याच्यावर महिन्यातून पाच वेळा काढणी अवस्थेमध्ये. टीप: उगवण झाल्यानं बरोबर एक वेळी दोन लिटर आयकोबूस्ट ड्रीप वाटे द्यावे उगवणीपासून दिवसांनी. त्यानंतर फिक्सल बिजेंट नुस नुसार महिन्यातून एक दोन वेळेस महिन्यातून फवारणी करून घ्यावी. ठीक आहे. त्यानंतर बघूया मॅग्नेशियम सल्फेट तीन किलो आणि प्लस सल्फर डब्ल्यू जी एक किलो. त्यानंतर मायक्रोन्यूट्रिएंट कॅल्शियम नायट्रेट पाच किलो, पाच किलो बोरान. धन्यवाद.